कधी वाटतं का सगळं संपलंय, जितकं शक्य होतं तितकं दिलं, पण तरीही अपयश आलं. डोकं भरून जातं ना, मन कंटाळून जातं आणि वाटतं बस आता नाही झेपणार. पण खरं यश तिथेच लपलेलं असतं जिथे सगळे थांबतात आणि तू मात्र चालत राहतोस. यश हे एका दिवसात मिळत नाही, ते रोजच्या छोट्या छोट्या प्रयत्नात तयार होतं. प्रत्येक हार, प्रत्येक नकार, प्रत्येक अश्रू हे सगळं एक एक ना एक दिवस यशाचं पायघडं बनतं. आज जेवढं कठीण वाटतंय ना, उद्या तेवढंच सुंदर वाटणार आहे. फक्त थांबायचं नाही. कधी धीर सुटेल, कधी लोक हसतील, पण लक्षात ठेव, तुझं स्वप्न, तुझा संघर्ष आणि तुझं यश हे तुझंच आहे. हरलास तरी चालेल, पुन्हा शून्यात गेलास तरीही चालेल, पण स्वतःवरचा विश्वास कधीही सोडायचा नाही. थांबू नकोस, कारण पुढचं पाऊलच कदाचित तुझं स्वप्न पूर्ण करेल, कदाचित तुझं स्वप्न पूर्ण करेल.